पुढची बातमी बघूयात. नागपूर मेट्रोचं पहिल्या टप्प्याचं काम सध्या वेगानं सुरू आहे. या टप्प्यामध्ये एकूण 40 किलोमीटरचं काम करण्यात येत आहे. सरकार नागपूर मेट्रोच्या दुसऱ्या टप्प्याबाबत सुद्धा सकारात्मक विचार करत आहे. या दुसऱ्या टप्प्यामध्ये बुट्टीबोरीपर्यंत मेट्रो धावेल याची उपयोगिता तपासण्यासाठी सर्वेक्षणाचं काम सध्या सुरू झालंय. सूत्रांच्या माहितीनुसार दुसऱ्या टप्प्यातील नागपूर मेट्रोसाठी साधारणपणे 7,000 कोटींचा खर्च अपेक्षित आहे. पहिल्या टप्प्यातील एका फेजचं साधारण 35% काम सध्या पूर्ण झालंय. येत्या डिसेंबरपर्यंत यावर ट्रायल घेतलं जाईल. यासोबतच मेट्रोच्या दुसऱ्या टप्प्याचं सुद्धा काम सुरू होईल अशी माहिती सध्या मिळते.
एकंदरीत काम 35% झालेलं आहे आणि सेगमेंट लॉन्चिंगचं, स्पॅन लॉन्चिंगचं काम आम्ही शिवणगाव फाट्यापासून सुरू केलेलं आहे आणि प्राईडपर्यंत आलेलो आहोत. जवळपास 20 स्पॅन म्हणजे जवळपास 550 मीटरचं काम या टोकाला म्हणजे दक्षिण टोकेला झालेलं आहे आणि नेरीपासूनही स्पॅन लॉन्चिंगचं काम सुरू झालेलं आहे. 3 स्पॅन्स तिथे कंप्लीट झालेले आहेत. तर एकंदरीत 35%चा प्रोग्रेस आहे आणि आशा आहे की अजनी आणि नेरीपर्यंतचं काम जवळपास पुढच्या वर्षी फेब्रुवारी मार्चपर्यंत पूर्ण व्हायला पाहिजे.
मेट्रो रेल प्रकल्पाचा सुरुवातीचा 5.6 किलोमीटरचा मार्ग हा जमिनीवर आहे. या ठिकाणी सबग्रेडचं काम पूर्ण झालेलं असून गिट्टीकरणाचं काम सुरू आहे. एकदा गिट्टी पूर्ण टाकून झाली, रोलिंग झालं की स्टेबलायझिंग झालं की त्यानंतर आम्ही स्लीपर टाकू. स्लीपर टाकल्याच्यानंतर रूळ टाकायचं काम चालू होईल. हे पूर्ण काम 5.6 किलोमीटरचं जूनपर्यंत पूर्ण करायचं नियोजन आहे. हे पूर्ण झाल्यावर जुलैपासनं ऑनवर्ड्स या वर्षाच्या सेकंड हाफमध्ये 5.6 किलोमीटरवर ट्रायल रन चालू होईल.
दरम्यान नागपूर मेट्रोच्या या दुसऱ्या टप्प्याचा आढावा घेतलाय आमचे नागपूर ब्युरो चीफ गजानन उमाटे यांनी.
मी सध्या आहे नागपूर मेट्रोच्या कार्यक्षेत्रामध्ये. माझ्या बाजूला अगदी मेट्रोचं काम सुरू आहे आणि साधारणतः 35% जे आहे ते मेट्रोचं काम पूर्ण झालेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मेट्रो पहिला फेज झाल्यानंतर दुसऱ्या फेजमध्ये बुट्टीबोरीपर्यंत एक्सटेंड करण्याचा, रूट वाढवण्याचा विचार सध्या सरकार करत आहेत. त्याच्यासाठी वेगवेगळे सर्वे जे आहे, हा रूट एक्सटेंड केल्यानंतर परवडणार आहे का नाही तो फिजिबिलिटी सर्वेसुद्धा झालेला आहे आणि तसा रिपोर्टसुद्धा आलेला आहे. म्हणजेच याच्यानंतर सरकारचा विचार आहे की ही खापरीपर्यंत मेट्रो झाल्यानंतर नागपूर मेट्रो ही एक्सटेंड केली जाणार बुट्टीबोरीपर्यंत. त्याची तयारी सरकार दरबारी सुरू आहे, सर्वे सुरू आहे, रिसर्च सुरू आहे. सध्या नागपूर मेट्रोचा हा संपूर्ण रूट तुम्ही बघताय, हा 40 किलोमीटरचा रूट आहे आणि त्यातलं वेगानं काम सुरू आहे. 35% काम जे आहे ते पूर्ण झालेलं आहे. आपण ते पाहू शकतो, स्पॅन लागलेले आहे, पिलर उभे झालेले आहे आणि त्यावर जे सेगमेंट आहे ते अटॅच करण्यात आलेले आहे. काही दिवसातच रूट टाकण्याचं काम जे आहे, ज्यावरनं मेट्रो धावणार आहे, ते कामसुद्धा सुरू होणार आहे. आणि हा पहिला सेगमेंट म्हणजे ऑटोमॅटिक चौकापासून तर खापरी डेपोपर्यंत हा वर्धा रोडचा रूट आहे, त्याला पुढे एक्सटेंड करून बुट्टीबोरीपर्यंत नेण्याचा विचार सरकार करत आहे. त्यासाठी सर्वे जो आहे तो सुरू आहे. आतापर्यंत जर बघितलं आपण तर 40 किलोमीटरच्या या रूटमध्ये 5.5 ते 6 किलोमीटरचं काम पूर्ण झालेलं आहे आणि याच वर्षी या रूटवरून ट्रायल रन केला जाणार आहे. परंतु सगळ्यात महत्त्वाचं, नागपूर मेट्रो ही खापरीच्या पुढे बुट्टीबोरी MIDCपर्यंत धावणार आहे आणि त्या दृष्टिकोनातून सरकारनं नियोजन सुरू केलेलं आहे. त्याचा फिजिबिलिटी अभ्यास सध्या सुरू आहे. नागपूरहून व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ भोलेसह गजानन उमाटे, महाराष्ट्र वन.